जय श्रीराम. मी अमोल कोते पाटील आणि भारत न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण उलगडणार आहोत महाराष्ट्राच्या अर्थविश्वात गाजत असलेला एक धक्कादायक आर्थिक घोटाळा, ग्रोमोर इन्व्हेस्टमेंट फायनान्स घोटाळा. ही फक्त एक तरुणाची कहाणी नाही, तर हजारो गुंतवणूकदारांच्या आयुष्याशी खेळलेला कोट्यावधी रुपयांच्या फसवणुकीचा काळा अध्याय आहे. कहाणीची सुरुवात होते Shirdiपासून. भूपेंद्र राजाराम साळवे, वय फक्त 27 वर्ष, राहणार Shirdi. शांत साधासुधा चेहरा, पण मनात मात्र मोठमोठ्या आर्थिक स्वप्नांची महत्वाकांक्षा. हाच भूपेंद्र लोकांना गोड बोलून सांगायचा, फक्त थोडीशी गुंतवणूक करा, मी तुम्हाला शेअर मार्केटमध्ये चांगला परतावा मिळवून देतो. सुरुवातीला काही लोकांना खरोखर नफा मिळाला, त्यामुळे लोकांचा विश्वास वाढला. पण हळूहळू हा विश्वास एका प्रचंड फसवणुकीत बदलणार आहे हे कुणालाही माहीत नव्हतं. आता गुंतवणूकदारांची फसवणूक झाली कशी? भूपेंद्र आणि त्याच्या साथीदारांनी लोकांकडून थेट रोख पैसे आणि बँक ट्रान्सफर घेतले. तो म्हणायचा, हे पैसे आम्ही शेअर मार्केटमध्ये गुंतवणार आहोत, तुम्हाला हमखास नफा मिळेल. Rahata आणि Shirdi या भागात शेकडो गुंतवणूकदार त्याच्या आमिषाला बळी पडले. कारण कोणाला घरासाठी पैसे लागणार होते, कोणाला मुलांच्या शिक्षणासाठी बचत करायची होती, कोणाला भविष्यासाठी गुंतवणूक हवी होती. पण या सगळ्यांच्या मेहनतीचे पैसे एका खोट्या स्वप्नाच्या हवाली झाले. शेवटी अनेक गुंतवणूकदारांनी पोलिसांकडे धाव घेतली. Rahata आणि Shirdi police ठाण्यात एकामागून एक गुन्हे दाखल झाले आणि तपासाची जबाबदारी आली अहमदनगर आर्थिक गुन्हे शाखेकडे. तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक युवराज आठरे त्यांनी या प्रकरणात महत्त्वाची माहिती दिली. या प्रकरणाचा मनी ट्रेल तपास सुरू झाला. मित्रांनो, इथे एक महत्त्वाचा शब्द समोर येतोय, मनी ट्रेल, म्हणजेच आर्थिक मार्गाचा मागोवा. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या खात्यात किती रक्कम आली, कुठून आली, कुठे वळवली गेली, सर्व व्यवहारांची साखळी तपासणं म्हणजे मनी ट्रेल. शासनाने मान्य केलेल्या पॅनलवरील एका खाजगी कंपनीला हा तपास देण्यात आला आहे. त्यांचा अहवाल मिळाल्यानंतर फसवणुकीचे पैसे कुठून आले आणि कुठे गेले याचा पूर्ण खुलासा होणार आहे. प्राथमिक चौकशीत पोलिसांनी भूपेंद्रच्या डीमॅट खात्यांचे स्टेटमेंट मागवले आणि धक्कादायक बाब म्हणजे सुमारे 200 कोटी रुपयांची उलाढाल शेअर मार्केटमध्ये झाली होती. भूपेंद्र पोलिसांना सांगतो, मला व्यवहारांमध्ये नुकसान झालं, त्यामुळे पैसे परत करता आले नाहीत. पण खरंच नुकसान झालं का, की मुद्दाम पैसे कुठेतरी वळवले गेले, याचं उत्तर मनी ट्रेल अहवालानंतरच मिळणार.
भूपेंद्रच्या चौकशीतून आणखी एक प्रचंड धक्का बसला. त्याच्या आणि इतर संशयितांच्या नावाने चालविलेल्या 11 बँक खात्यांमध्ये तब्बल 865 कोटी रुपयांचे व्यवहार झाले. होय, 865 कोटी. ही रक्कम एवढी प्रचंड आहे की जवळपास अहमदनगर जिल्ह्याच्या संपूर्ण वार्षिक बजेट इतकी. अशी अफाट रक्कम एका 27 वर्षाच्या तरुणाच्या हातात आली, हेच मुळात एक मोठं आश्चर्य आहे. भूपेंद्रने स्वतःच्या नावाने अनेक कंपन्या स्थापन केल्या. Grow More Investment Finance, Grow More Fincare Services, Grow More Investment आणि ग्रो मोर स्वराज्य कॅपिटल या कंपन्यांच्या माध्यमातून त्याने 553 कोटी रुपयांची गुंतवणूक उभी केली. यातील 454 कोटी रुपये परत दिल्याचा दावा त्याने चौकशीत केला आहे. मात्र उर्वरित रक्कम शेअर मार्केटमध्ये गुंतवली आणि त्यात नुकसान झालं असंही तो म्हणतो. पण खरी गोष्ट काय आहे ते अजून तपासायचं बाकी आहे. फक्त एवढंच नाही तर ग्रो मोर कंपनीच्या नावाने बाहेरील 13 व्यक्ती, कंपनी आणि फर्म यांच्या नावे 9 कोटी 64 लाखाहून अधिक रुपयांचे संशयास्पद व्यवहार झाल्याचंही समोर आलंय. हे व्यवहार कोणासाठी होते, कोणत्या प्रभावशाली लोकांची नावं यादीत दडलेली आहेत हे समजल्याशिवाय संपूर्ण चित्र स्पष्ट होणार नाही. सध्या भूपेंद्रला Rahata ठाण्यात दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. त्याची पोलीस कोठडी सुरू आहे, पण त्याचे साथीदार अजूनही पसार आहेत. पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. मनी ट्रेल अहवाल आल्यावरच त्यांची नावेही उघड होऊ शकतात. मित्रांनो, या संपूर्ण प्रकरणातून एक मोठा धडा आपल्याला मिळतो. चांगला परतावा मिळेल या आमिषाला बळी पडू नका. शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायची असेल तर केवळ प्रमाणित ब्रोकर्समार्फत करा. फक्त तोंडी आश्वासनांवर कधीही मोठी रक्कम गुंतवू नका आणि नेहमी अधिकृत कागदपत्रे आणि पावत्या घ्या. कारण आज भूपेंद्रसारखा एखादा व्यक्ती गोड बोलून तुमचं आयुष्यभराचे कष्ट वाया घालू शकतो. सध्या या प्रकरणाचा तपास वेगाने सुरू आहे. 865 कोटींच्या व्यवहारांचा मागोवा घेताना आणखी किती धक्कादायक माहिती समोर येईल हे सांगता येत नाही. Bharat News सतत या प्रकरणावर लक्ष ठेवून आहे. तपासात पुढे काय निष्पन्न होतं, कोण कोण पकडले जातात, किती पैसे परत मिळतात हे आम्ही तुम्हाला नक्की सांगणार आहोत. तुम्हाला काय वाटतं, ह्या प्रकरणात पुढे काय होऊ शकतं? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच विस्तृत बातम्यांसाठी भारत न्यूजला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय श्रीराम.